औरंगजेबची कबर असली काय आणि नसली काय, काही फरक पडत नाही. तुम्ही इतिहासातनं औरंगजेबाला काढू शकत नाही आणि औरंगजेबला काढलं तर तुम्ही शिवाजी महाराजांना समजवू शकत नाही. उद्या रामायणातनं रावण काढा आणि राम मला समजून सांगा, महाभारतातनं कौरव काढा आणि तुम्ही मला पांडव समजून सांगा, तुम्ही महाभारत समजून सांगा. असे क्रूर कर्म असतात म्हणून माझा माणूस हिरो होतो. शिवाजी महाराजांचं शौर्य, त्यांचं चालाखी, त्यांचं एकंदर चारित्र्य हे कशामुळे मोठं होतं? तर ज्या पद्धतीने हुशारीने त्यांनी अफजल खानाला झोपवला, ज्या पद्धतीने त्याने औरंगजेबला रोखून धरला, ती पद्धत, ते सगळं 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 शिवाजी महाराजांचं शौर्य हे दाखवण्यासाठी आपल्याला तुम्हाला अफजल खान उभा करावा लागेल ना. अफजल खान मेला कुठे असं तुम्ही काय सांगणार? कुठे मेला?